गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.
शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळीमध्ये महिलांनी वटपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. वडाच्या झाडाला दोऱ्याच्या सात फेऱ्या मारून जन्मोजन्मी हाच पती मिळावा असं साकडं महिलांनी या वटवृक्षाकडे घातलंय. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत केलं जातं. तिलाच वटपौर्णिमेचं व्रत असंही म्हणतात. सौभाग्यवती हे व्रत आयुष्यभर करतात. आपल्या पतीला, मुलांना निरोगी दीर्घायुष्य मिळावं ही त्यामागची भावना असते. वटवृक्षाची दाट सावली ज्याप्रमाणे सर्वांना आश्वासक वाटते, तसंच आपल्या पतीच्या प्रेमाच्या छायेत आयुष्यभर निर्धास्तपणे राहावं अशी प्रत्येक महिलेची अपेक्षा असते. नवरा बायकोचं प्रेम वाढावं यासाठी हे व्रत केलं जातं.
ब्रह्माणं स सावित्रीं सावित्रीं सत्यवत प्रियाम धर्मराज मुनींद्रंच ध्यायामी महातरुम. वटसावित्री पूजन वटपौर्णिमा स्त्रियांसाठी एक सौभाग्य प्रदान करणार असं व्रत आहे आणि मोठ्या मनोभावनेने, श्रद्धेने आणि उत्साहपूर्वक ते हा व्रत करत असतात. या दिवशी शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की हा वटवृक्ष जो आहे तो विश्वासाचं प्रतीक आहे. वटविश्वास अटल निज धर्मा, विश्वासाने हे व्रत केलं जातं. ज्याप्रमाणे सावित्रीने सत्यवानाचे प्राण धर्मराजाकडून आपल्या व्रताने त्या ठिकाणी संकल्पाने <clears throat> परत आणले होते, त्या प्रकारे महिलांना संसारामध्ये सौभाग्य प्राप्त व्हावं, पुत्र पौत्र सौख्य प्रदान व्हावं, आरोग्य कुटुंबातील व्यक्तींना प्राप्त व्हावं म्हणून महिला हे सौभाग्य व्रत <clears throat> प्रदान करणारं व्रत मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने या वटपौर्णिमेच्या दिवशी करत असतात.
आपला पती साता जन्माचा सोबती असावा अशी पत्नीची अपेक्षा असते. नात्यातला हा समजूतदारपणाच धर्मसंस्कृतीला अपेक्षित असल्यामुळं महिला वटपौर्णिमेचं व्रत हे अगदी मनापासून करतात. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.